इथून अनुस्कुरा घाट चालू झाला. ॲक्च्युली हा घाट डायरेक्ट कनेक्ट करतो कराडला, म्हणजे आमच्या गावाच्या जवळच. सो आम्ही आता अनुस्कुरा घाटमध्ये जस्ट एंटर केलेला आहे आणि हा खूप मोठा घाट आहे. फुल पूर्ण धुकं आहे, किती छान वाटतं. आणि ही आमच्या गावच्या मंडळाची सार्वजनिक मूर्ती किती सुंदर आहे बघा. आणि व्ह्यू बघा पाठीमागे. इथे सगळं आम्ही खेळायचो पहिलं या जागेत, आता पूर्ण शेती आहे. हॅलो एव्हरीवन, सो स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता आम्ही निघालो आहोत आमच्या गावी आणि इथून आम्ही टाटा बाय बाय करत आहोत. आता विवान पण थोडासा रेडी आहे, रडत होता सकाळपासून. आणि बॅग्स वगैरे जस्ट मी ठेवल्या. काका आणि दादा हे आधीच ऑलरेडी गेले, कारण त्यांना ऑलमोस्ट मुंबईपर्यंत जायचं. सो ते थोडे लवकर निघाले आणि आम्ही जरा लेट, कारण मी इथं गावीच चाललो त्याच्यामुळे. सो भेटूया आता आईना आणि काकूला टाटा बाय बाय करतो आणि भेटतो लगेच गाडीमध्ये. टाटा कर आईला, टाटा बाय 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 कर, बाय बाय कर आईला, बाय.
आम्ही आता निघालोय आणि आज नवीन रोड एक्सप्लोअर करतोय. जे लास्ट टाइम आम्ही ज्या घाटातून आलेलो अनुस्कुरा, त्या घाटातून आज आम्ही जाणार आहोत.
आता आम्ही पोहोचलो आहे पाचलमध्ये, राजापूर.
राजापूर.
सो भरपूर गर्दी आहे इथे, ट्रॅफिक आहे आणि ऑलमोस्ट इथून 2.5 तास आहे अजून. एकदम सुंदर असं क्लायमेट आहे बघा पूर्ण. केवढा मोठा डोंगर आहे हा. ॲक्च्युली डोंगर खूप खूपच उंच आणि खूप मोठा आहे. लाईव्ह इथे बघताना दिसतो, मस्त वाटतो एकदम. सीनरी बघा फक्त किती छान आहे.
हे विमान इथे बसून मलाच फोन लावतोय डॅडाच्या मोबाईलवर. आता कोणाला? आता निकिताला लावला.
इथून अनुस्कुरा घाट चालू झाला. ॲक्च्युली हा घाट डायरेक्ट कनेक्ट करतो कराडला, म्हणजे आमच्या गावाच्या जवळच. सो आम्ही आता अनुस्कुरा घाटमध्ये जस्ट एंटर केलेला आहे. आणि हा खूप मोठा घाट आहे, full round shape, pin shape, एकदम टर्न्स अँड टर्न्स आहेत भरपूर. सो बघूया, कारण लास्ट टाइम आम्ही आलो होतो, त्यामुळे या घाटाचा अनुभव आहे जरा चालू आहे. तरी तुम्हाला दाखवतो कसे आहे. आणि जर कुठे थांबलोच तर पॉईंट पण दाखवेन, एखादा व्ह्यूइंग पॉईंट असेल कुठे. आणि विमान आता झोपलेलं आहे, सो मोस्टली तर थांबणार नाही, पण जर थांबलोच तर तुम्हाला दाखवेन नक्कीच.
मस्त फुल फॉगी रोड आहे, त्यात थोडा थोडा पाऊस पण पडतोय.
पूर्ण धुकं आहे, किती छान वाटतंय. आणि लोक पण इथे मध्ये मध्ये थांबतात आहेत. आणि एकदम स्टीप वळण आहेत खूप इथे, त्यामुळे जास्त थांबवता पण येत नाही, कारण छोटीशी जागा आहे गाड्यांना जाण्या येण्यासाठी. आणि सो आता इथून मलकापूर 34 किलोमीटर आणि कोकरूड आणि कराड 90 किलोमीटर्स आहे इथून.
मस्त विंडमिल आहे. काय म्हणतात निखिल त्याला? पवनचक्की.
पवनचक्की.
खूप आहे तिथे. आमच्या घरातून सुद्धा दिसतात मस्त. घरातून एकदम जर आपण वरच्या खोलीत गेलो ना तर तिथून पण एकदम मस्त पवनचक्कीचा व्ह्यू आहे फुल.
सो आत्ता आम्ही एका ठिकाणी थांबलोय मलकापूर क्रॉस करून, आणि व्ह्यू बघा किती छान आहे. आणि विमान पण एन्जॉय करतोय. आणि इकडे सगळ्या पाठीमागे विंडमिल्स आहेत. आणि ही कॉर्नरला तुम्हाला मलकापूर सिटी पण दिसत असेल. आणि रेखा इकडे साडी घालून बसली,
साडी नेसून,
साडी नेसून बसली, उभी राहिली.
साडी घालत नाही.
आणि छान आहे व्ह्यू. आणि इथे आता थोडेसे फोटो काढतो आम्ही. मस्त आहे ना बाबू, फोटो काढायचे कोको. हो, आता जस्ट पोहोचलेलो आहे ढेबेवाडीमध्ये. आता थोडंसं सामान घ्यायचं आहे, ते घेतो आणि घरी जातो लगेच.
माहितीये ना काय काय घ्यायचंय?
येस.
सो जस्ट पोहोचलो आत्ता घरी इकडे गावाला आणि इकडे बाबू गेलाय बाबांकडे.
हो होय. तू पण इकडे आलाय? होय.
काकी या, आत्ताच आलो. एक आहे 2च मिनिटं. गौरी पूजन चालू आहे.
हा हा.
मेहंदी काढली काढली नव्हती.
असा करतो आणि
सगळं वया लय उडायला लागले.
असंच करतो. लिफ्ट मध्ये कोणी आलं ना तरी असं चालत.
काय
काय चाललंय? काय चाललंय?
तर कसं करते.
हा, इकडे इकडे, असं असं.
काय चाललंय?
या किंवा भाभी.
काय चाललंय? काय चाललंय? हा हा.
हा, आंबा वरडतोय.
कुठे आंबा? आंबा
गेली गाई नाही वरडते वैरण.
आंबा सांबा.
तेच बोल.
गौराई गौराई कशाच्या पायी?
गुरांच्या पायी,
गौराई गौराई कशाच्या पायी? गौराई गौराई कशाच्या पायी?
जोरात वाजवा.
गौराई गौराई कशाच्या पायी?
कोणाच्या धनधान्याच्या पावली,
गौराई गौराई कशाच्या पायी?
गाई दोघांच्या पायी,
गौराई गौराई कशाच्या पायी?
ज्योतिबाच्या पावली,
गौराई गौराई कशाच्या पायी?
जगू भवानीच्या पावली.
सुनांची वाईस कान अशी बधीर व्हायला पाहिजे, पण ती वाजनच.
म्हणून ते दिलं होतं की ताट तुम्हाला.
म्हणून ताट दिलं.
थांबा, आता पुढच्या वर्षी देवळातलीच घंटा आणू.
वाजवायचंय बाई.
आमच्या तिथे वाजते आपण ती वाजनच.
<laughs>
माझी पण आहे मोठी.
बोला, ते पळून गेले
पप्पांनी मदत केली मम्मी म्हणतात.
हो, पप्पा गेले.
आणि पप्पा पळून गेले पण. <laughs> सो जस्ट झालंय जेवण आता आणि वाजलेले आहेत दुपारचे 3:30. आता थोडा वेळ आराम करतो, कारण विवान पण जस्ट आता जेवण झालेलं आहे विवानचं, तर तो पण झोपेल आता. मग त्याला झोपवतो पहिला आणि नंतर मी पण झोपतो आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. बघतो इथे काय एक्सप्लोअर करता आलं तर नक्की एक्सप्लोअर करेल थोड्या वेळाने, एक 5-5:15 वाजता. आणि इथे मंदिर पण आहे आमच्या इथे, आमच्या कुलदैवतेचं भवानी मातेचं. सो तिथे जाऊन येत नंतर आणि ते तुम्हाला दाखवतो. सो जसं मी बोललो होतो, आत्ता आलो आहे मी आमच्या भवानी मातेच्या मंदिराच्या इथे. हे बघा हे मंदिर अत्यंत सुंदर मंदिर आहे. जस्ट दर्शन पण घेतलं आणि खूप शांत असतं परिसर एकदम. आणि एवढं छान मंदिर बांधलं आता की म्हणजे आम्ही लहानपणापासून हे मंदिर बघितलं आणि जागा पण खूप डेव्हलप केली, भरपूर डेव्हलप केली यांनी जागा. म्हणजे इथे ग्रामपंचायत किंवा जे पण लोक आहेत ज्यांनी हे मंदिर बांधलंय किंवा जे हेल्प केली या मंदिर बांधण्यासाठी, त्यांचं खूप खूप धन्यवाद. आणि आजूबाजूला पूर्ण झाडी आहे, इथे नदी आहे खाली, हे बघा इथे दिसेल तुम्हाला, त्या साईडने पण दाखवतो तुम्हाला बॅक साईडने. आणि हे पूर्ण सिमेंट कॉन्क्रीट टाकून बनवली ही जागा. पहिली इथे ॲक्च्युली अशी जागा होती, पूर्ण दगड वगैरे असायचे, माती पूर्ण. पण आता गाडी वगैरे जाण्यासाठी लोकांना चालताना पण, म्हणजे जे म्हातारे वयोवृद्ध आहेत त्यांना चालताना वगैरे खूप त्रास व्हायचा. सो त्यांनी इथे प्रॉपर आता टाईल्स आणि सिमेंट्स वगैरे प्रॉपर यूज केलेलं आहे. हे बघा पूर्ण सिमेंटचा यूज केलेला आहे, कॉन्क्रीटचा. आणि या साईडने पण मंदिर बघा किती सुंदर दिसतं. खूप मोठी जागा आहे आणि हे मंदिर पण खूप मोठं आहे आता. आणि मोर वगैरे खूप खूप असतात इथे, मोर, लांडोर, आवाज पण येत असेल तुम्हाला.
पहिला आम्ही लहानपणी यायचो, अशी जागा होती पूर्ण. हे जसं आहे ना तसं हे इथे पूर्ण असायचं आणि आता पूर्ण गेट प्रॉपर आणि रोड वगैरे पण एकदम मस्त केला इथे येण्यासाठी. Good development. आणि इकडे नदी आहे खाली, जसं मी बोललो तिथून दाखवली तुम्हाला, पण इथून दिसेल बघा. नदीला 12ही महिने पाणी पाणी असतं पूर्ण.
आज आता गौरीच्या नैवेद्याची तयारी चालू आहे. मम्मी, कसली भाजी आहे?
गौरीला इकडे कराड सातारा भागात शेपूची आणि भोपळ्याच्या पानांची मिक्स भाजी बनवली जाते. भाजी आणि भाकरीचा नैवेद्य असतो.
आज भाकरी उद्या पुरणपोळी.
हो, उद्या पुरणपोळीचा, आज शेपूची भाजी आणि भाकरी.
शेपूची भाजी आणि
भाजी राहील ना?
हे भोपळ्याची पानं.
भोपळ्याची पानं.
हा.
शेपूची भाजी राहील ना?
हो.
पण काय भाजी चांगली लागते शेपूची भाजी.
मस्त हिरवी हिरवी भाजी.
जरा मोठा बोल पाहिजे.
आज या भाजीला खूप टेस्ट लागते.
बरोबर कुठला बल?
कशी आपण मेथीची बनवतो तशीच बनवतो का ही भाजी?
हो, थोडी डाळ टाकून, डाळ, लसूण, हिरवी मिरची.
ओके. आणि भाकरी?
पण हो, काही भागात बाजरीची भाकरी बनवतात,
माळ उलट
हम्म.
काही भागात ज्वारीची बनवतात.
एक्स्ट्रा
ओके.
तो गौरीसाठी फराळ केलेला आहे तयार आणि त्याचं पॅकिंग इथे चालू आहे.
करंजी, लाडू,
चकली,
शंकरपाळ्या.
चकली.
लाडू सगळं संपले.
हे सगळे आता हे सगळे अशा वाटीमध्ये टाकून त्याला नंतर पॅक करणार.
संपून.
आणि विवान काय मला ब्लॉग बनवून देत नाही. विवानना मोबाईल पाहिजे है ना विवान?
ते हे दे.
सो आता हा गौरीला साधा नैवेद्य असतो, त्याच्यामध्ये भाजी, शेपूची भाजी असते, भाकरी, मिरची आणि डाळ.
साधा नैवेद्य असतो.
आलेली आहे छोटी दीदी खेळायला बोलवायला तिला, है ना? जातो तू खेळायला? मग दीदी बोलवते.
उद्या ये दादाकडे, दादाकडे खेळाय उद्या ये. हा,
उद्या उद्या सकाळी जायचं आपण.
सॉक्स दे तुझं, दे आमच्या बाबूला. जेवला तुम्ही?
हो.
आणि ही आमच्या गावच्या मंडळाची सार्वजनिक मूर्ती किती सुंदर आहे बघा.
गणपती बाप्पा मोरया कर.
विवान पण आला जस्ट. बाबू आहे बघ, जय जय बाप्पा केला तू.
गणपती बाप्पा मोरया.
विवान जस्ट आता उठला झोपेतून. सो हे दत्ताचं मंदिर आहे आणि ते बघा उंबराचं झाड पण आहे मोठं आणि खूप जुनं मंदिर आहे. जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा इथे येऊन दुपारचं झोपायचो वगैरे, खेळायचो. छान मंदिर आहे. त्यात आता मग गणपती असतो दरवर्षी आणि 11 दिवसाचा असतो हा पूर्ण. आणि व्ह्यू बघा पाठीमागे. इथे सगळं आम्ही खेळायचो पहिलं या जागेत. आता पूर्ण शेती आहे प्रॉपर. सो वाजलेले आहेत 11:15 आणि आम्ही जस्ट आता दर्शन घेऊन आलो गणपतीचं. काल काय जास्त वेळ व्लॉग करताना आलाय रात्री, कारण माझी पण तब्येत डाऊन होती आणि विवानची पण, आणि विवानची मम्मा कामात बिझी होती पूर्ण.
येस.
सो आता निघेन थोड्या वेळामध्ये पुण्याला. सो भेटूया तेव्हाच. आता जेवेन थोडा पुरणपोळी आणि ते, कारण आज पुरणपोळीचा प्रसाद असतो. आणि निघेन थोड्या वेळात. भेटूया मग.
ह्या रांगोळ्या आहेत, डिरेक्टली आपण ठेवू शकतो ह्या.
कमी जागा असेल तर त्याचा वापर होतो.
हो, आणि विस्कटत नाही मेन म्हणजे, आणि आपण यूज करून परत रियूज करू शकतो.
विस्कटत नाही लहान मुलं.
सो या निकिताच्या सासूबाईंनी म्हणजे अनिकेतच्या मम्मीनी बनवल्यात. बघा किती सुंदर आहेत फुलं. आज गौरीसाठी पुरणपोळीचा नैवेद्य आहे.
पुरणपोळी
हे कर ना.
घेते सर.
दोन गौऱ्यांना दोन नैवेद्य.
आज गौरी पूजन असा वौसा ठेवला जातो. सीताफळाची पाने, गौरीचे 5, एका गौरीचे 5, दुसऱ्या गौरीचे 5 आणि घरातील ज्या स्त्रिया असतात ना त्यांचे प्रत्येकी 5-5. मग आम्ही तिघी जणी आहोत म्हणून तिघींचे आम्ही 15 आणि 2 गौरींचे 2 असे आम्ही 25 ठेवलेले आहेत वौसा. त्याची पूजा करायची असते आणि त्यांना साखरेचा नैवेद्य दाखवायचा असतो.
सो आम्ही आता रिटर्न जर्नी स्टार्ट केली आहे, बॅक टू पुणे.
सो जस्ट पोचलो आहे घरी आता. 4:30 वाजलेले आहेत. ऑलमोस्ट 1:30 वाजता निघालेलो, 3 तास लागले कराडवरून. 200 किलोमीटर्स होते, 200 210. तर बरोबर टाईमच्या लवकर पोहोचलो होता. सो भेटतो आता आवरून तुम्हाला. आणि विवानचं इकडे बघा काय चाललं, त्याला उभंच राहायचं असतं पूर्ण वेळ, आहे ना विवान? चलो, सो थोड्या वेळाने भेटतो. ऑलमोस्ट 975 किलोमीटर झालेले आहेत जर्नी आमची to and fro. So almost 1000 kilometre. So finally पोहोचलो आहे घरी आता आणि बॅग्स वगैरे पण घेऊन आलेलो आहे इथे. आणि खूप टायर्ड हो, थोडे बाकी आहेत <laughs> आणि खूप टायर्ड फील झालं, म्हणून आता कोरा चहा चालू आहे आमचा, कोकणातली स्पेशालिटी.
अजून पण बाकी आहेत बॅग्स, तेवढ्याच नाही आहेत.
सो आणि आमची ही जर्नी खूप मजा आली, to and fro Pune to Konkan सगळं कव्हर झालेलं आहे ऑलमोस्ट आमचं गणपती एका वर्षानंतर.
आणि म्हणजे आमचं सगळं कव्हर झालं, माहेरचा गणपती, सासरची गौरी आणि आज आता आम्ही परत रिटर्न आलोय. सो आमच्या बिल्डिंगचं गणपती आहे, तर त्याचं दर्शन आम्ही आज घेऊ. ते पण गौरी गणपती असतात, सो त्याचं पण उद्या विसर्जन आहे. म्हणून मग आम्ही आज आलोय, because आज बिल्डिंग मध्ये असते सत्यनारायणची पूजा आणि त्याचा महाप्रसाद.
तर मग म्हटलं की सगळं आपलं व्हायला पाहिजे. गणपती झालं, गौरी झाली, तर आता बिल्डिंगचं पण गणपतीचं दर्शन व्हायला हवं, म्हणून मग आम्ही आजच आलोय रिटर्न परत.
येस. आणि ही सिरीज, गणपती सिरीज जो मी एक प्लेलिस्ट बनवून ठेवली आहे, ही तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि जर तुम्ही नवीन असाल चॅनलवरती तर नक्की ती सिरीज बघा. आम्ही पण फर्स्ट टाइमच ट्राय केला हे एवढी मोठी सिरीज बनवायचा. आणि आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंडसोबत आणि चॅनलवरती नवीन असालच तर नक्की सबस्क्राईब करा, कारण व्हिडिओजना व्ह्यूज खूप आहेत पण लाईक्स थोडे कमी पडतात.
<laughs>
सो थोडेसे तुम्ही लाईक्स वाढवले तर नक्कीच आम्हाला मोटिवेट होईल.
तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, Thumbs up.
नक्की लाईक करा. येस. आणि येस, असेच भेटूया अशाच एक पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, कारण आज आम्ही मोस्टली कव्हर करणार आहोत गणपती, बिल्डिंग मधला गणपती आणि महाप्रसाद पण आहे, सो ते पण आम्ही कव्हर करू. आणि येस, त्याच्यानंतर
विवान आपलाच ब्लॉग बघून एक्साइटेड होतो.
आणि विवानचं काय चाललंय तुम्हाला दाखवतो. विवानचे हे व्लॉग बघायचं चालू आहे, जे सिरीज <laughs> राहिलेले टीव्ही वरती व्लॉग बघायचे, सो आता ते व्लॉग बघतोय तो फिरून फिरून खुश होतोय.
एवढा दिवस त्याचं राहिलेलं आहे.
असेच प्रेम देत राहा, जसं या सिरीजला तुम्ही प्रेम दिला. आम्हाला खूप म्हणजे असं वाटत नव्हतं की एवढं प्रेम भेटेल, कारण ऑलमोस्ट आम्ही आता जवळच आलो 2K सबस्क्रायबरच्या. असंच प्रेम देत राहा, असेच आम्ही नवीन नवीन व्हिडिओ बनवतो तुमच्यासाठी आणि नक्कीच तुम्हाला ते पण आवडतील. सो भेटूया अशाच एक पुन्हा एकदा मजेशीर ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर आणि बाय Bye.
Bye bye.